जळगाव ते पुणे या विमानसेवेची अखेर येत्या आठवड्यात ट्रायल पॉईंट उड्डाण भरणार असून विमानसेवा पुरवणाऱ्या फ्लाय एक्क्याण्णव या कंपनीने चोवीस व सव्वीस मे रोजी या ट्रायल फ्लाईटचे नियोजन केले असून तिकीट विक्री सुरू केली आहे. सात वर्षापूर्वी जळगावातून व्यावसायिक विमानसेवेला सुरुवात झाली होती. उद्घाटनाच्या वेळी जळगावातून पुण्यासाठी विमानसेवा सुरू करण्याबाबत तत्कालीन कंपनीने घोषणा केली होती. जळगाव विमानतळावरून सेवा पुरवणाऱ्या कंपनीने रविवारी एकोणावीस मे रोजी सकाळी अकरा वाजता या अतिरिक्त व प्रायोगिक तत्वावरील विमानसेवेची अधिकृत घोषणा केली आहे. त्यानुसार जळगावातील वीस व सव्वीस मे रोजी ट्रायल फ्लाईट दाखवण्यात आले असून या दोनही दिवशी दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी पुण्यासाठी फ्लाईट उड्डाण भरेल. ते पुण्यात तीन वाजून पंचवीस मिनिटांनी लँड होईल. अर्धा तासाने ही फ्लाईट परतीसाठी पुण्यातून तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी उड्डाण भरून जळगावात पाच वाजून वीस मिनिटांनी लँड होईल. या स्वरूपाची माहिती आज दिनांक एकोणावीस मे रोजी सकाळी अकरा वाजता जळगाव विमानतळ प्रशासनाने या प्रसंगी दिली आहे.